नमस्कार मित्रांनो, आज शनिवार अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे दर पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत, अवकाल्य आहे एक हजार चौदा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली, अवकाल्य आहे हळदीला सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, अवकाल्य आहे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, अवकाल्य आहे एकशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे दहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर हळदीला मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, अवकाल्य आहे हजार क्विंटलची, कमीत कमी हळदीला दर मिळतोय बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम, अवकाल्य आहे दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये.